गाजराचा हलवा आपण कायमच बनवतो, पण तुम्ही कधी Gajarachi rasmalai try केली आहे? नसेल केली तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. खूप अप्रतिम तयार होते, एक वेगळा प्रकार तयार होतो आणि खूप पौष्टिकही आहे. तर आता काय करायचं, इथे मी 3 गाजरं घेतलेली आहेत, मोठी गाजरं आहेत ही. छान धुवून घ्यायची, धुवून झाली की पुसून घ्यायची, याला माती असते. गाजरं कायम वापरताना धुवून आणि पुसून वापरावी. नंतर ह्याची खालचं आणि वरचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं आणि त्याची सालं काढून घ्यायची. सालं काढल्याने काय होतं, वरच्या ज्या शिरा असतात ना त्या निघून जातात, नाहीतर त्या शिरा बरोबर लागत नाहीत, खाताना मध्ये मध्ये लागतात. त्यामुळे ह्या शिरा काढून घ्यायच्या पूर्ण. शिरा काढून झाल्या की मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे गाजराचे. फार जास्त बारीक तुकडे करत बसायचे नाही, आपल्याला हे मिक्सरमधूनच काढायचे, त्यामुळे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून झाले की मग हे मिक्सरमध्ये टाकायचे आणि ते पाण्यामध्ये नाही तर आपल्याला दुधामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे सगळे मिक्सरच्या मोठ्या भांड्यातच घ्या आणि साधारण 5 ते 6 जणांची इथे रसमलाई तयार होते जर का आपण 3 गाजरं घेतलीत तर. तर तुम्ही आता त्याप्रमाणे कमी जास्त बघा तुम्हाला कसं करायची आहे, केवढी रसमलाई बनवायची आहे त्याप्रमाणे. तर आता 3 गाजरांना मी इथे 1 वाटी दूध घालून घेतलेलं आहे आणि ते छान असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, इथे छान अशी आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपल्याला रसमलाईला रंग चांगला यावा यासाठी काय करायचं, या पेस्टमधले 3 चमचे पेस्ट बाजूला काढून ठेवायची, जी आपल्याला दुधामध्ये घालायची आहे. ही दुधामध्ये घातल्याने खूप सुंदर असा रंग येतो, त्यामुळे हे बाजूला काढून ठेवायचं. मग एका कढईमध्ये तूप घालायचं. तूप घालून झालं 1 चमचाभर की ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे साखर घालून घ्यायची. फार साखर घालायची नाही, 2 मोठे चमचे घालून घ्यायची साखर. नंतर आपण तयार केलेली ही पेस्ट घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. आत्ता मी गॅस इथे बारीक ठेवलेला, सॉरी, गॅस मी इथे बंद ठेवलेला आहे. गॅस आधी चालू करायचा नाही, सगळे इन्ग्रेडियंट्स घालून झाले ना की मग नंतर गॅस चालू करायचा, आधी नाही गॅस चालू करायचा. आता ही सगळी पेस्ट ह्याच्यामध्ये काढून झाली की मग काय करायचं, ह्याच्यामध्ये 1 वाटीभर बारीक रवा घातलेला आहे मी. हा भाजून वगैरे घातलेला नाही आहे, आहे असाच रवा ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता 1 वाटी बारीक रवा घालून झाल्यानंतर रवा आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवायचा आहे, त्यामुळे 1 वाटी रव्याला 1 वाटी दूध ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता इथे गॅस चालू करून मग हे छान हलवून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूनी एकजीव करून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि हे शिजवायचं आहे आपल्याला. त्यामुळे आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती हे शिजवत राहायचं आहे. जसं आपण शिरा तयार करताना शिरा शिजवतो ना रव्याचा, अगदी त्या पद्धतीने. आता हे शिजायला यायला लागलं ना की मग हे गाजर जे आहे ते त्याचा रंग सोडतं आणि एकदम केशरी केशरी कलरचा छान असा शिरा तयार होतो. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल गाजर एकदम आपलं असं जसं जसं आपण शिजवतोय ना तसं तसं त्याचा केशरी कलर बाहेर येतोय, त्यामुळे खूप छान असा त्याचा कलर येतो ह्या रसमलाईला. तर ते छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. साधारण एक 15 मिनटं तरी कॉन्स्टंट हलवायचं, हलवत राहायचं, कारण की काय आहे नाही तर खालती लागू शकतं, त्यामुळे व्यवस्थित हलवून घ्यायचं.
आणि मग तो असाच घट्ट घट्ट होत जातो आणि मग घट्ट मिश्रण तयार झालं ना की मग आपल्याला हे बाजूला करून घ्यायचं आहे. हे बघा, इतकं आता घट्ट होत आहे तरीसुद्धा गाजराचा रंग अजूनपर्यंत सुटतोच आहे आणि केशरी कलर याला येतोच आहे. कलरच इतका सुंदर येतो ना याचा की कधी खायला बसू आणि कुठला पदार्थ तयार करतोय असं होतं. हे बघा, किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता एकदम घट्ट झालेलं आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. थोडंसं चिकटतं हाताला, त्यामुळे गोळे करताना तूप लावायचं आहे. चिकट असं म्हणजे शिऱ्यासारखंच तयार होतं हे. तर हे सगळं ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि मग आधी पूर्वतयारी करून मग आपल्याला ह्याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर हे सगळं आता आपण मिश्रण ताटामध्ये काढून घेतले. आता काय करायचं, एका पातेलीमध्ये पाणी गरम करत ठेवायचं, कारण की आपल्याला हे जे बॉल्स तयार करणार आहोत ते पुन्हा एकदा आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळे इथे एकीकडे पाणी गरम करत ठेवायचं आणि एकीकडे लगेचच दूधही गरम करायला ठेवायचं, कारण की दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे जरा थोडंसं. त्यामुळे इथे 1 लिटर दूध मी घेतलेलं आहे. 1 लिटर दूध लागणारच आहे याला, तर ते आपण एकीकडे गरम करत ठेवायचं. आता काय करायचं, हाताला तूप लावून घ्यायचं आणि तूप लावून मग हे गोळे वळून घ्यायचे. साधारण छोटे छोटे बॉल्स याचे तयार करून घ्यायचे. तुम्हाला कुठल्या आकारात हवा आहे तुम्ही त्या आकारात करू शकता. तुम्ही पेढ्यासारखे असे मध्येच चेपवून पण करू शकता किंवा मग तुम्ही अंडाकृतीसुद्धा करू शकता. मी इथे साधारण हे असे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. बनवायला फार वेळ लागत नाही, हे बॉल्स लगेचच तयार होतात. फक्त पीठ हाताला चिटकतं, त्यामुळे मध्ये मध्ये तूप लावायचं हाताला, म्हणजे काय तो फार चिकटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने छान असे सगळे बॉल्स तयार करून घ्यायचे. आता इथे बॉल्स तयार झाले ना की मग काय करायचं, चाळणीला छान तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाहीत. आणि ह्या चाळणीमध्ये हे सगळे बॉल्स ठेवून घ्यायचे. आपल्याला साधारण 10 मिनटं तरी हे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान आतपर्यंत शिजून तयार होतील. म्हणून हे आपल्याला शिजवून घ्यायचे. आणि वाफवून घेतले ना की होतं काय, हे हलके होतात एकदम. रसमलाई कशी एकदम हलकी असते की नाही हाताला, तशीच एकदम हलकी आणि स्पॉन्जी होतात, त्यामुळे हे वाफवून घ्यायचे. तर आता हे गरम पाणी झालेलं आहे, याच्यावरती ही चाळणी ठेवून द्यायची, झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण 10 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. आता एकीकडे आपलं दुधाकडे पण लक्ष राहिलं पाहिजे. दूध तापतंय आपलं, मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, नाहीतर काय होतं खालून लागू शकतं, त्यामुळे दूध मध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं. आता आपण ड्रायफ्रूट जे आपल्याला हवेत ना ते कट करून घ्यायचे. जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत तुम्ही ते ड्रायफ्रूट इथे कट करून घेऊ शकता. मी इथे थोडासा पिस्ता आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत. पिस्त्याने काय होतं, कलर एक छान दिसतो, असा हिरवट कलर पण खूप सुंदर वाटतो, म्हणून थोडे पिस्ते आणि थोडे बदाम मी कट करून घेतलेले आहेत. आता 10 मिनटं झालेले आहेत, आपले बॉल्स छान असे फुगलेले पण आहेत, हलके पण झालेले आहेत आणि छान दिसत आहेत पण, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी बंद करून प्लेटवरती काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. आता हे बॉल्स थंड होईपर्यंत मध्ये मध्ये दुधाकडेही लक्ष द्यायचं आहे आपल्याला, कारण की दूध खालून लागता कामा नये.
आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण जी पेस्ट काढली होती ही पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हे दूध पूर्णपणे पांढरं आहे, पण ही पेस्ट घातल्यानंतर केशरी कलरचं इतकं सुंदर दूध तयार होतं की जणू काही ह्याची बासुंदीच तयार झाली आहे असं वाटतं, इतकं सुंदर दूध तयार होतं. तर आता ह्याच्यामध्ये केशर हे आपण गाजराचं पेस्ट घातल्यानंतर एक वाटीभर साखर घालून घ्यायची आहे. आपण बॉल्समध्ये फार काही साखर घातलेली नाही आहे, त्यामुळे इथे जास्त साखर घालायची आहे. नंतर कट केलेले हे ड्रायफ्रूट्सही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर मग हे आपल्याला साधारण पुन्हा 10 ते 15 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. थोडंसं आटवायचं आहे आपल्याला हे दूध, म्हणजे त्याला घट्टपणा येईल. हे बघा कलर किती सुंदर आला आहे ह्याचा. आता हे आटवतच ठेवायचं आहे असं आपल्याला. आणि आता इथे बॉल्स आपले थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर बघू शकता सहज हे बॉल्स निघतात, वेळ लागत नाही. पण गरम असतानाच तुम्ही हे बॉल्स काढायला जाऊ नका, नाहीतर ते चिकटलेले असतात ना, ते वाकडे तिकडे होतील, मग ते चांगले निघणार नाहीत व्यवस्थित. इथे आपलं दूधही छान उकळत आहे. हे साधारण आपल्याला पाव तरी ह्याच्यातलं आटलं गेलं पाहिजे आणि पाऊण दूध राहिलं पाहिजे. आपण 1 लिटर दूध घेतलं ना, त्याचं निदान पाऊण लिटरपर्यंत तरी ते ठेवायचं आहे आपल्याला. वरचं पाव लिटर आपल्याला आटवून घ्यायचं आहे छान व्यवस्थित, किंवा अगदी अर्धा लिटर जरी आटवलं आणि अर्धा लिटरपर्यंत ठेवलं तरी चालू शकतो. छान घट्ट असं दूध तयार होतं. हे बघा कलरही सुंदर आला आणि दूधही छान आटलेलं आहे. आता काय करायचं, हे जे तयार झालेले आपले बॉल्स आहेत ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. पण हां, त्याच्या आधी आपल्याला वेलदोड्याची पूड घालायची आहे. एक चमचाभर वेलदोड्याची पूड अगदी शेवटी घालून घ्यायची, कारण की त्याचा वास मग मरत नाही, नाहीतर मग ते शिजताना वास मरून जातो. त्यामुळे अगदी शेवटी आपल्याला ती वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आणि मग हे बॉल्स घालून घ्यायचे आहेत. बॉल्स घालून झाल्यानंतर मग आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. हे बॉल आपल्याला ह्याच्यामध्ये दुधामध्ये बिलकुलही शिजवायचे नाही आहेत. हे गरम दूध असतं ना, ह्याच्यात ॲटोमॅटिकच बॉल शिजतात. त्याच्यावरती आपल्याला नंतर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ते शिजून तयार होतात. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. हे बघा, आता बॉल्स टाकून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आठवणीने. गॅस बंद करून मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं. आतल्या आत आपले हे बॉल्स रसमलाईमध्ये गरम दुधामध्ये शिजून तयार होतात आणि आपली ही Gajarachi rasmalai तयार होते. खूप सुंदर तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून माझ्या रेसिपीज बघताय हेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. ही रेसिपी तयार झालेली आहे. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.